काल सकाळच्या सुमारास मान्य खासदार बोंडे साहेबांचे स्वीय सहाय्यक रवी किरण वाघमाडे हे पोलीस स्टेशन राजापेठ येथे आले आणि त्यांनी सांगितलं की मान्य खासदार रवी अनिल बोंडे साहेबांना एका अनोळखी नंबरवरून त्यांना धमकी देण्यात आल्याचं त्यांनी कळवलं त्यानुसार मग इथे आपण अदखलपात्र गुन्हा दाखल केला आणि त्या मोबाईलचे लोकेशन काढून आपण वरुडवरून त्या आरोपीस ताब्यात घेतलेले आहे तर त्या देवेंद्र रामभो खेडे वय चौवेचाळीस वर्ष राहणार वरुड असे त्याचे नाव आहे त्यांनी काहीतरी खाजगी कामासाठी खासदार बोंडे साहेबांना फोन केला होता आणि त्या वाटतं काही काम झालं नसेल म्हणून त्यांनी ते धमकी कर दिली होती आणि त्याच्यासाठी त्याला आपण ताब्यात घेतलेलं आहे त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात या बाजून फोन आला होता त्या संदर्भात काही लोकेशन ट्रेस झाला का ऍक्च्युली तो ईमेल आला होता तशी त्यांनी त्यांच्या सुयसहायकांनी इथे तक्रार दिलेली आहे त्या ईमेलचे आपण आ, टेस्ट करत आहोत सायबरची मदत घेऊन त्यामध्ये काम सुरू आहे लवकरच त्याही गोष्टीवर त्याही आरोपीवर कारवाई करण्यात येईल